तुम्हाला padmashree झाली आणि कोकणातल्या अनेकांना किंवा मुंबईच्या गिरणगावात राहणाऱ्या ज्यांचं अक्षर सुंदर आहे, ज्यांना अक्षरांबद्दल किंवा सुवाच्य अक्षराबद्दल प्रेम आहे, त्या प्रत्येकाला असं वाटलं की ही padmashree माझी आहे.
येस.
आणि calligraphy मध्ये padmashree मिळण्यासाठी गेले काही वेळ तुम्ही प्रतीक्षेत होतात, प्रयत्न केले आणि आत्ता शेवटी त्या प्रयत्नांना यश आलं. हे जे प्रत्येकाला असं वाटतंय की हो, माझं अक्षर सुंदर आहे आणि सुंदर अक्षरासाठी कॅली calligraphyसाठी padmashree मिळाली, ती पालवांना नाही मलाच मिळाली. हे जे तुमचं कनेक्ट होणं जे आहे हे काय आहे?
हो. काय आहे की एकतर मी लालबागचा मूळचा, सगळं बालपण सगळं तिकडे गेलं, शालेय शिक्षण. लालबागमध्ये सुंदर हस्ताक्षर असलेले बोर्ड किंवा फलकलेखन, विशेषतः मी उल्लेख करेन तो लालबागमधल्या भरणाऱ्या कबड्डी स्पर्धांचा अतिशय सुंदर बोर्ड, म्हणजे पहिली फेरी, दुसरी फेरी, तिसरी फेरी, चौथी फेरी, फक्त फळा पुसायचं नाही, प्रत्येक दिवशी बोर्ड दिसला वेगळा दिसला पाहिजे. आणि त्याच्यावर कडी म्हणजे शिवसेनेच्या शाखांची, त्यांचे जे काही फलकलेखन असायचे ना, मी मी हॅट्सऑफ आहे त्या सगळ्यांना आजही, की तुमच्या मनावर एखादी गोष्ट नकळतपणे घडवून किंवा बिंबित करणं हे त्या गोष्टीने झालेलं आहे माझ्या मार्फत. तर माझं हस्ताक्षर चांगलं नव्हतं, पण ती गोष्ट मला आवडते म्हणून मी तिकडे जाऊन बघायचं, तासन तास बघायचं. ती गोष्ट आत्मसात करायची की नाही ही नंतरची गोष्ट, पण आपल्याला आवडलेली गोष्ट आपल्याला खूप शांतपणे जर बघता आली. उदाहरणार्थ पॅरिसमध्ये गेल्यानंतर मोनालिसाचं चित्र बघायचं असतं, लोक आठ आठ दिवस घालतात त्याच्यामध्ये, तसं त्यावेळेला ते झालेलं होतं. आणि हे सगळं परत पुढे शाळेत, शिरोडकर शाळेमध्ये गेल्यावर आपल्या शिक्षकांनी आपल्याला विचारावं, अरे आता तू अभ्यास तुझा काही छान नाही आहे, तर मग फळ्यावर लिहायला लाग उद्यापासून. काय झालं की एक वेगळी जबाबदारी नकळतपणे तुमच्या डोक्यावरून पडलेली असते. आता त्यावेळेला त्याची रिकॉल व्हॅल्यू, आज आम्ही ॲडव्हर्टायझिंगमध्ये जो शब्द वापरतो, ती सगळी रिकॉल व्हॅल्यू त्यावेळेला होत होती. मी ते सगळे बोर्ड बघितले आहेत, मी ते लेखन बघितलं आहे, मग ते थिक अक्षरं, तीन अक्षरं, वळणदार अक्षरं, सुवाच्य अक्षरं, सुंदर अक्षरं, हे सगळं कुठेतरी मनावर गारूड असताना ते गारूड हळूहळू रिलीज व्हायला रोज एक सुविचार, रोज एक सुविचार, म्हणजे असं आठवी नववी दहावी असं करत करत झालं. आता हे सगळं करत असताना तुम्हाला त्याच वेळेला मी साईनबोर्ड करणं, बॅनर लिहिणं, बिल्डिंगवर नावं टाकणं, अशी असंख्य कामं केलेली होती. त्यामुळे लोकांचा कनेक्ट माझ्याशी खूप होता. अगदी वाईट परिस्थिती सांगायची म्हणजे आमच्या चाळीच्या खाली एक बाबा फ्रेमवाला होता.
त्याच्याकडे त्याचा आवाज आला नाही, आचा खाली ये, की समजायचं कोणतरी माणूस मिळाला. कारण तो दोन रुपये मिळायचे, त्या दोन रुपयात तुला नाव घालून द्यायचं. तर ही वेगळी कनेक्टिव्हिटी कामाची. हे करता करता काय झालं की अच्युतचं अक्षर छान आहे, अच्युतचं अक्षर छान आहे, अच्युत फळावर छान लिहायला लागला, अच्युत बॅनर करायला लागला, अच्युत साईनबोर्ड करायला लागला. हे सगळीकडे पसरायला लागलं तर सगळीकडनं कामं यायला लागली. कारण त्यावेळेला ते कसं की छोटं कुटुंब, मोठं कुटुंब, छोटं घर, त्याच्यात राहायचं, स सगळ्याच गोष्टी बाबांना सांगणं शक्य नव्हतं. पण काही गोष्टी आपण उचलायच्या असतात, मग त्या काही त्याच्यातनं अर्थार्जन करायचं असतं. मग हे सगळं करत करत असताना स्वतःला आवडलेली गोष्ट आपण कुठेतरी आपल्या मनाच्या कप्प्यात ठेवायची असते, ती तिचा वापर कुठेतरी होत असतो. हे आपण शाळेमध्ये शिकलेलो असतो, हे आमच्या शिक्षकांनी पण सांगितलेलं, तुला जर फार मोठं व्हायचं असेल, चांगलं जायचं असेल तर तुला जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये जावं लागेल. मग त्या रस्त्यावर चालणं सुरू केलं. तिथे गेलो, तिथे गेल्यानंतर रकृ जोशींचं एक व्याख्यान म्हणजे लेक्चर, त्यांचं काम. आता त्या माणसाने एवढा मोठ एवढा अभ्यास केला आहे त्या काळात सुद्धा. मला नेहमी वाटायचं की जेव्हा मला कळायला लागलं की पद्मश्री काय प्रकार आहे, तेव्हा मला नेहमी वाटायचं की प पद्मश्री सुलेखनातली पद्मश्री रकृंना मिळाली पाहिजे. कारण संपूर्ण भारतामध्ये ज्या लिप्या आहेत त्या लिप्यांचा अभ्यास करून त्यातून काहीतरी नवीन घडवायचं आहे.
मी.